नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण चालू घडामोडीशी निगडीत काही महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. तर त्या अगोदर आपण एक प्रेरणादायी वाक्याने आपल्या लेक्चरची सुरुवात करणार आहोत. उजेडणारी प्रत्येक सकाळ तुम्हाला दोन पर्याय देऊन जाते, झोपून स्वप्न पाहत राहा किंवा उठून स्वप्नाचा पाठलाग करा. आता आपण चालू घडामोडीशी निगडीत काही महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. मुद्दा क्रमांक 1, युनेस्कोने दिवाळीला अमूर्त सांस्कृतिक वारसा यादीत अधिकृतपणे समावेश केला आहे. Intangible culture heritage of humanity. ठिकाण, युनेस्कोच्या 20व्या इंटॅन्जिबल कल्चरल हेरिटेज कमिटीच्या बैठकीत बोट्सवाना येथे हे निर्णय झाले. प्रस्ताव भारत सरकार सांस्कृतिक मंत्रालयामार्फत देण्यात आले होते. यादीतील नाव Diwali the festival of lights. श्रेणी आहे अमृत सांस्कृतिक वारसा. दिवाळीनंतर भारताचे एकूण 16 अमृत सांस्कृतिक वारसा झाले आहे. जगात सर्वात जास्त सांस्कृतिक वारसा स्थळे भारतात आहे. आता आपण पाहणार आहोत पुढील महत्त्वाच्या चालू घडामोडी. रवीना टंडनला पेटा इंडियाचा 2025चा पर्सन ऑफ the year म्हणून सन्मानित करण्यात आले आहे. दिनांक 7 डिसेंबर 2025 रोजी त्यांना हे पुरस्कार देण्यात आले आहे. आता आपण पाहणार आहोत पेटाचे full form, People for the Ethical Treatment of Animals. प्राणी हक्कासाठी सर्वोत्कृष्ट कार्य केल्याबद्दल त्यांना हा पुरस्कार दिला गेला. पेटाने दिलेले पुरस्कार 2025, Priyanka Kolvekar Volunteer of the Year पुरस्कार, Kolkata most vegan friendly city म्हणून घोषित करण्यात आले आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, पेटाकडून रवीना टंडनसोबत या प्रियंका कोलवेकर व कोलकाता शहराला हे पुरस्कार पेटाकडून देण्यात आले आहे. मुद्दा क्रमांक 3, फॉर्म्युला वन वर्ल्ड चॅम्पियनशिप 2025 विजेता आहे लँडो नॉरिस, वय 26 वर्ष. तो McLaren टीममधील ब्रिटिश ड्रायव्हर आहे. 2025 ही 76 विजेता आवृत्ती फॉर्म्युला वनची आहे. नॉरिस हा F1 इतिहासातील 35वा ड्रायव्हर आहे.
ब्रिटनमधील 11 ड्रायव्हर आहे ज्याने हा सन्मान मिळवला आहे. स्पर्धा 16 मार्च ते 7 डिसेंबर 2025 पर्यंत झाले होते. आता आपण पाहणार मुद्दा क्रमांक 4, खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स 2025 मध्ये चंदीगड युनिव्हर्सिटीने प्रथम क्रमांक पटकावला आहे. हे खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्सची 5वी आवृत्ती होती. दिनांक 23 नोव्हेंबर ते 5 डिसेंबर 2025 पर्यंत खेलो इंडिया गेम्स सुरू होते. विजेता आहे चंदीगड युनिव्हर्सिटी. ठिकाण राजस्थान, 7वे शहर. चंदीगड युनिव्हर्सिटी एकूण 67 मेडल्स जिंकून पहिल्या क्रमांकावर, त्यामध्ये 62 गोल्ड, 14 सिल्वर, 11 ब्रॉन्झ. पहिल्या तीन युनिव्हर्सिटी, चंदीगड युनिव्हर्सिटी 67 medal, lovely professional university 78 medals, Guru Nanak university 72 medals. LPUने मेडल्समध्ये सर्वाधिक 78 मेडल जिंकले, पण गोल्ड कमी असल्याने दुसऱ्या स्थानावर राहिले. ही स्पर्धा पहिल्यांदा राजस्थानमध्ये आयोजित. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ 8व्या क्रमांकावर आणि 38 मेडल्स. ही होती विद्यार्थी मित्रांनो चालू घडामोडीशी निगडीत महत्त्वाची माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.